नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गरमागरम मस्त वाफाळती अशी दाळबाटी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर करून बघा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका परातीमध्ये साधारण तीन कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये आपल्याला पाव कप बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवाच घालायचा, जाड रवा अजिबातही वापरायचा नाही. तर पाव कप यामध्ये मी बारीक रवा घालून घेते. रवा घातल्यामुळे बाट्या छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यास मदत होते. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. मीठ घालून झालं की यामध्ये साधारण दोन चमचे आपल्याला पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्यामुळे बाटीला कलर अतिशय सुंदर येतो. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती नेहमी क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. आमच्याकडे जी डाळबाटीची पद्धत आहे ती तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पाव कप इथे साजूक तूप घालायचं आहे. तर गरम करून घेण्याची अजिबातही तूप गरज नाही. इथे मी गार तुपाचाच वापर केलेला आहे. मिक्स करूयात आणि हे तूप व्यवस्थित गव्हाच्या पिठाला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे. गव्हाच्या पिठाच्या कणाना कणाला हे तूप लागलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे साजूक तूप व्यवस्थित आपल्याला ह्या पिठाला चोळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छान व्यवस्थित चोळून घेतलं आणि ह्याची जर आपण मूठ वळायला गेलो ना तर इझिली ह्याची मूठ वळल्या जाते, म्हणजेच आपलं मोहन एकदम परफेक्ट पडलेलं आहे. ठीक आहे, तर आता हे बनवून झालं की यामध्ये आता रूम टेम्परेचरवरचं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पुरीला जशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी सैलसर कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. तर आता बघू शकाल व्यवस्थित ही कणिक इथे मी मळून घेते. ही कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता मळून झाली की साधारण पंधरा मिनिटं आपल्याला ही कणिक मुरवायला बाजूला ठेवून घ्यायची आहे. आणि यावरती तुम्हाला क्रॅक्स दिसत असतील तर हे क्रॅक्स येणं अतिशय गरजेचं आहे, तरच बाटी छान खुसखुशीत होण्यास मदत होते. एकदम परफेक्ट हे मेजरमेंट दिलेलं आहे. कणिक आपली मुरवून होतीये तोपर्यंत इथे एका कुकरच्या भांड्यामध्ये दोन वाटी तुरीची डाळ आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ घातली. आता यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि स्वच्छ दोन ते तीन वेळेस आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. ही डाळ धुवून झाली की यामध्ये आता पुरेसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पुरेसं पाणी म्हणजे एक पेर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून डाळ व्यवस्थित आपली शिजली जाते. कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या मीडियम आचेवरती साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. आता यातून एक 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 गोळा घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. एकतर हा गोळा घेऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट ह्याची बाटी बनवू शकता, पण आज एक थोडासा छोटासा ट्विस्ट दिलेला आहे, तो कोणता ते बघूयात. हा गोळा घेतला, पोळपाटावरती ठेवायचा आणि गव्हाचं सुकं पीठ न लावता ह्याची छान पातळसर पोळी आपल्याला लाटून इथे तयार करायची आहे.
तर बघू शकाल छान अशी ह्याची पातळसर पोळी इथे मी लाटून तयार करून घेतली. यावरती साजूक तूप लावून घ्यायचं, व्यवस्थित ब्रश करून घ्यायचं. वरतून गव्हाचं सुकं पीठ आपल्याला थोडंसं भुरभुरवून घ्यायचे. बेसिकली आपण ह्याला लेयर्स देतोय. तर आता गव्हाचं सुकं पीठ भुरभुरवून झालं की ही साईड उचलायची आणि अशा पद्धतीने दुमडून यावरती ठेवायची. ही दुसरी साईड उचलायची, ती यावरती दुमडून ठेवायची. बुक फोल्ड मेथड आपण ह्याला म्हणतो. तर आता यावरती सुद्धा साजूक तूप लावून घ्यायचं. साजूक तूप लावून झालं की गव्हाचं सुकं पीठ या साईडने सुद्धा व्यवस्थित आपल्याला भुरभुरवून घ्यायचंय. त्यानंतर आता ही साईड उचलायची आणि ह्यावरती अशा पद्धतीने दुमडून आपल्याला यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे व्यवस्थित सील करायचं, प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर यावरती आता परत एकदा साजूक तुपाचा लेअर लावायचा, ब्रश करून घ्यायचं व्यवस्थित आणि यावरती आता परत गव्हाचं सुकं पीठ आपल्याला भुरभुरवून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने केल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने हे अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे. हे बघा आडवं लाटून झालं की अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला उभं व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. हे बघा ह्याची साईज आपल्याला थोडीशी वाढवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने लाटून घेतलं व्यवस्थित, मस्त. असं केल्यामुळे ना लेयर्स अतिशय सुंदर पडतात जी आपण बाटी तयार करणार आहोत तिला. आता यावरती सुद्धा साजूक तुपाचा लेअर लावायचा, ब्रश करून घ्यायचं, परत एकदा वरतून गव्हाचं सुकं पीठ यावरती सुद्धा भुरभुरवून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने ह्याचा एक टाईट रोल आपल्याला इथे बनवून तयार करायचा आहे. हे बघा अजिबातही हवा कुठेही जाता कामा नये, टाईट रोलच आपल्याला इथे तयार करायचा आहे. बघू शकाल किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता पोळपाटावरती ठेवून परत एकसारखं करून घ्यायचं आणि आता सुरीच्या साहाय्याने ह्याचे आपल्याला काप करून घ्यायचे. तुम्हाला बाटी कितपत मोठी हवी आहे, छोटी हवी आहे त्या हिशोबाने सुरी पुढे मागे पुढे मागे करायची आणि मगच ह्याचे काप करायचे, तरच लेयर्स छान पडतात. हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं. लेयर्स बघू शकाल किती सुंदर दिसतात, मस्त. आता अंगठा आणि जे आपलं समोरचं बोट आहे ना ते दो त्या हातामध्ये हा गोळा धरायचा आणि मागची साईड व्यवस्थित अशा पद्धतीने सील करून घ्यायची. हे बघा आता ही व्यवस्थित सील करून झाली की आतल्या साईडने थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून बाहेरचे लेयर्स छान खुलले जातात. हे बघा आणि थोडंसं असं पद्धतीने खालती आपल्याला प्रेस करून घ्यायचे. मस्त अशी ही लेयर्डवाली आपली बाटी बनवून तयार झाली. अशा पद्धतीने सर्व बाट्या इथे बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वाफवायला घ्यायच्या आहेत, तर गॅसवरती कढईत पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. इथे एक चाळणी घेतली, चाळणीला व्यवस्थित साजूक तूप ब्रश करून घेतलेलं आहे जेणेकरून बाट्या चिकटू नयेत. आता एक एक करून ही बाटी यावरती या चाळणीवरती आपल्याला ठेवून घ्यायची.
मस्त. आता सर्व बाट्या यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता ही चाळणी जे आपण उकळतं पाणी आहे त्यावरती ही चाळणी व्यवस्थित ठेवून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण दहा ते बारा मिनिटं छान मीडियम आचेवरती वाफवून घ्यायच्या. दहा ते बारा मिनिटं झालेत आणि बघू शकाल छान अशा बाट्या आपल्या वाफल्या गेलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि लेयर्स किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल, जबरदस्त, क्या बात आहे. आता या बाट्या व्यवस्थित वाफवून झाल्या की एका प्लेटवरती काढून घेऊयात. तर संपूर्ण बाट्या या प्लेटवरती मी काढून घेतेय आणि ह्या बाट्या व्यवस्थित आपण गार करून घेऊयात. किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल. बाट्या आपल्या गार होत आहेत तोपर्यंत इकडे डाळीची तयारी करूयात, वरणाची तयारी करूयात. डाळ पण छान व्यवस्थित आपली शिजलेली आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आणि छान व्यवस्थित डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. छान मौसूद डाळ शिजल्या गेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. डाळ आता व्यवस्थित इथे घोटून झालेली आहे. घोटून झाली की यामध्ये आता पुरेसं पाणी घालायचं. तुम्हाला कितपत पातळ हवी आहे डाळ किंवा घट्ट हवी आहे त्या हिशोबाने. आता यामध्ये पाणी घालून झालं, डाळ घोटून झाली व्यवस्थित. गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये दोन चमचे साधारण आपल्याला तेल घालून घ्यायचे किंवा दोन पळी तेल घालून घ्यायचं. त्यानंतर एक चमचाभर छान मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा, सात ते आठ कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आणि ही घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची. वा, जबरदस्त फोडणी बसली आहे. त्यानंतर आता पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि दोन चमचे यामध्ये मी गोडा मसाला घालतेय. तुम्ही याऐवजी गरम मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. आमच्याकडे आम्ही जशी डाळबाटी करतो अगदी तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर दोन आपल्याला इथे आमसुलं घालायची आहेत. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. ठीक आहे, परत एकदा एकजीव करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये थोडंसं खिसलेलं खोबरं मी या वरतून घालतीये, चव छान उतरते म्हणून घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि ह्या वरणाला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात. तर बघू शकाल वरणाला छान खळखळून उकळी आलेली आहे आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख दिसतंय, मस्त. आता ह्या वरणाला छान अशी मस्त अशी उकळी आली की यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला पेरून घ्यायची, कोथिंबीर यावरती घालून घ्यायची. मस्त असं हे वरण किंवा ही डाळ आपली बनवून तयार झाली. आता ही साईडला ठेवूयात. तोपर्यंत ज्या बाट्या आपण वाफवून घेतल्यात तर कढईमध्ये साजूक तूप गरम होण्यासाठी ठेवलं. यामध्ये आता एक एक करून ही बाटी आपल्याला सोडून घ्यायची आहे. साजूक तुपामध्येच ह्या बाट्या तळा, चव अतिशय सुंदर उतरते. आता ह्या एक एक करून छान अशा बाट्या यामध्ये सोडून घेतल्या. यावरती झाकण लावूयात आणि स्लो टू मीडियम आचेवरती व्यवस्थित अलटून पलटून आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या बाट्या व्यवस्थित तळून घ्यायच्यात. तर आता एक साईड तळून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात.
मस्त इतका सुंदर सुगंध येतोय. ह्या बाट्याचा बाट्या तळल्याचा पण सुगंध अतिशय सुंदर येतो. परत झाकण ठेवायचं आणि दुसरी साईडसुद्धा छान व्यवस्थित तळून घ्यायची. तर बघू शकाल छान अशी दोन्ही साईडनी अलट पलट करून छान ह्या बाट्या मी इथे तळून घेतीये आणि लेयर्स बघू शकाल किती सुंदर ह्याचे दिसतायत. वा, जबरदस्त. आता आलटून पलटून दोन्ही साईडनी बाट्या व्यवस्थित तळून झाल्या की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ह्या बाट्या काढून घ्यायच्या. मस्त अतिशय सुंदर होतात, खमंग होतात, खुसखुशीत होतात ह्या बाट्या. सर्व बाट्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या. तर इथे आपली ही मस्त डाळ बाटी बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि लेयर्स बघू शकाल बाट्यांना किती सुंदर पडलेले आहेत. जबरदस्त. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.